मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का स्मशानात मृताची कवटी फुटेपर्यंत बाहेर का पडत नाहीत ते? स्मशानात अंत्यविधीसाठी काही खास भटजी असतात. त्यापैकीच एक वामन भटजी होते. नुकतीच अशी घटना घडली. एक प्रेतयात्रा स्मशानात आली. भटजी नेहमीप्रमाणे लाकडे रचत मंत्र म्हणत होते. अर्थातच ते मंत्र उलटे असतात. अचानक त्यांना कुणीतरी धक्का देऊन पाडलं. अंत्ययात्रेतील सगळी माणसे लांबच उभी होती. ती शोकाकुल वातावरणात उदास झालेली. मग भटजींना धक्का कोणी दिला? त्यांनी उठून आजूबाजूला बघितलं. रात्रीची 11:45ची वेळ ती. रॉकेल घालून तयार केलेल्या मशाली त्या स्मशानातील काळोख दूर करत असल्या तरी भयावह वातावरण वाढवत होत्या. रचलेली चिता आणि त्यावर शुभ्र कपड्यातील प्रेत. हळूहळू ते प्रेत हालचाली करू लागलं. ते अलगद हळूहळू उठून बसलं आणि स्मशानात एकच कल्लोळ माजला. सगळे लोक वाट मिळेल तिकडे पळत सुटले. भटजी पळू शकत नव्हते. म्युनिसिपालिटीची नोकरी करत होते ते. आज दुसरे भटजी पण रजेवर होते. एकटा माणूस काय करणार? त्या लोकांनी जाताना सगळ्याच मशाली नेल्या. त्यामुळे स्मशानात काळोख होता आणि आज तिथे खांबावरचे दिवे पण गेले होते. ते प्रेत उठून उभे राहिले. भटजी पळणार तोच त्याने भटजीच्या गचंडीला पकडले. अरे कुठे पळतोस? मी जिवंत आहे, मेलो नाही काय? भटजींना त्याच्याकडे बघायची धैर्यच नव्हते. तो सांगत होता, मी मेलो होतो. माझ्या शरीरातून काहीतरी बाहेर पडले. मी हलका हलका होत वरती जाऊ लागलो, खूप वरती. तिथे मला काही पायऱ्या चढायच्या होत्या, पण मला कुणीतरी खाली ढकललं. मी उंचावरून खाली पडलो आणि मला जाग आली तेव्हा मला अग्नी देण्याची तयारी सुरू होती. म्हणूनच मी ओरडलो, पण आजूबाजूचे सगळेच पळून गेले. भटजींनी शांतपणे त्याच्याकडे बघितलं आणि त्याला विचारलं, तुला इथे काय काय दिसतंय सांग बरं. इथे खूप चिता आहेत आणि तुम्ही. एवढंच का, अजून काही दिसतंय का बघ बरं. हो, मला इथे काही काळ्या सावल्या दिसत आहेत आणि मला खूपच भीती वाटतीये. भटजी, तुम्ही तरी जिवंत आहात ना? अरे हो हो, मी जिवंत आहे. माझे हे रोजचेच काम आहे. मी स्मशानातील सगळे कामे करून घरी जाताना याच काळ्या सावल्या माझ्या भोवती फेर धरून नाचतात. मला बाहेर जाऊच देत नाहीत.
त्यावर तो म्हणाला, का आणि कोण आहे त्या सावल्या? ही भूतं आहेत. तो घाबरत भटजींच्या जवळ आला. घाबरू नकोस, मी काही मंत्र म्हणेन, माझ्या पाठी उभा राहा, मगच तू घरी जाशील. पण लक्षात ठेव, तुला तुझे लोक घरात घेणार नाहीत, तुला भूत समजतील, मारतील. त्यापेक्षा एक काम कर ना, तू स्मशानात प्रेत जाळायचे काम कर. राहायला जागाही आहे, फळीवर पुस्तक आहे, कोणते मंत्र म्हणून कोणते विधी करायचे ते त्यात लिहिलेलं आहे. तू करू शकतोस, पैसा पण मिळेल तुला आणि जिवंतही राहशील. तो थेट पळत सुटला. मला हे काम करायचं नाही, मी चाललोय माझ्या घरी. आणि एकच ढोल वाजायला लागला. सावल्यांनी फेर धरला, मुंडकी गरागरा फिरायला लागली. तो घरी चालला म्हणून भटजींनी तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटले. त्याला घरी जायला वाट मिळाली. तो पळतच सुटला. गावातल्या पारावर टवाळ टोळके बसलेले होते. त्याला पाहताच भूत भूत बोंबलत ते पळायला लागले. काही जण चपला, दगड त्याला फेकून मारत होते. रक्तबंबाळ झालेला तो स्मशानात परतला. दाराशी कुणीतरी त्याला अडवत होतं. सावल्या जवळ आल्या. तो ओरडला, भटजी मी आलोय. समोरच भटजी उभे होते. त्याने खाली बघितलं आणि त्याला धडकीच भरली, कारण भटजींचे पाय चक्क उलटे होते. आणि जीवाच्या आकांताने ओरडून तो खाली कोसळला. पिशाच शांतपणे त्याचे रक्त पित होते. स्मशानात ढोल वाजत होते, कारण तो पण त्यांच्याकडेच आला होता. भूतावळीला आनंद झाला होता, पण आजपर्यंत त्याच्या घरातल्या कुणालाही माहीत नाही की तो जिवंत होता. त्याला ते घेऊन गेले असते तर तो वाचला असता कदाचित. परमेश्वराने त्याला जीवनदान दिले होते हे कुणालाही कळले नाही. म्हणूनच पद्धत आहे, स्मशानात मृताची कवटी फुटल्याशिवाय तेथून बाहेर पडायचे नसते. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही भयकथा? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.